पुण्यात कोट्यवधीचं घर पाडलं गेलं, स्वप्न मोडलं आणि विचार पडलाय, असं आपल्यासोबत झालं असतं तर? घर बांधण्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंजूर नकाशा आणि परवानगी घेतली आहे का? कोणाच्या हद्दीत तुमचं घर येतंय हे स्पष्ट असायला हवं. बांधकाम केल्यावर नाही, तर आधीच्या सँक्शन प्लॅन घ्यायला हवा. त्याचबरोबर सातबारा उतारा, मालकी हक्क, झोनिंग कायद्यानुसार जमिनीचा वापर हे सर्व कायदेशीरदृष्ट्या क्लिअर असणं गरजेचं होतं. सरकार नोटीस देतं तेव्हा काय करायचं? जर तुम्हाला नोटीस मिळाली असेल तर ती दुर्लक्षित करणं धोकादायक ठरू शकतं. नोटिसीनंतर तुम्हाला संधी असते कोर्टात स्टे ऑर्डर घेण्याची. ही संधी चुकवू नये. परंतु घर पाडल्यानंतर काय करता येतं? पाडकाम झालंय तरी अजूनही संधी संपलेली नाही. जर तुम्ही कागदपत्रांनी सिद्ध करू शकत असाल की तुमचं घर कायदेशीर होतं, तर तुम्ही हायकोर्टात रिट याचिका दाखल करू शकता. तुम्ही नुकसान भरपाई मागू शकता. RTI करून संपूर्ण कारवाईची चौकशी मागू शकता. लोकायुक्त किंवा मानव अधिकार आयोगात तक्रार दाखल करू शकता. घर फक्त विटा आणि सिमेंटचं नसतं, ते असतं तुमचं स्वप्न. ते वाचवायचं असेल तर कायदेशीर जागरूकता हवीच.